नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव योगिता ठाळकर आणि माझ्या यूट्यूबचं चॅनल योगीता आशा स्वयंसेविका. तर मी तुम्हाला माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये सर्वे रजिस्टर, कुटुंब पाहणी रजिस्टर पण असेही म्हणतात त्यांना, याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. हा रजिस्टर आहे तो आशा कार्यकर्ते आहे तिला सर्वप्रथम बनवायचा असतो. जो रजिस्टर आहे तो कसा आखायचा, त्यात कोणकोणते कॉलम असतात, परत वरतून आपल्याला त्यामध्ये जी माहिती भरायची असते ती कशा प्रकारे भरायची. तर मी आजचा हा व्हिडिओ आहे खास करून त्यांना म्हणजे समजण्यासाठी बनवलेला आहे. तर हा चॅनल तुम्ही सर्वप्रथम नवीनच बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. चला तर मग आपण या सर्वे रजिस्टर कशा प्रकारे बनवायचा, मी माझ्यासाठी जो बनवलेला आहे तो आखून रजिस्टर बनवलेला आहे. म्हणजे आपल्याला छापील स्वरूपात पण मिळतो, पण आपण जो बनवलेला आहे तो मी स्वतः आखून बनवलेला आहे. तर तुम्हाला जर आखून बनवायचा असेल तर हा तुम्हाला महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला जर बनवायचा असेल, ज्या कोणाला माहिती नसेल तर त्यांच्यासाठी हा खास उपयुक्त असा व्हिडिओ आहे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि जे मी आज सर्वे रजिस्टरबद्दल सांगणार आहे त्याला दुसरं नाव कुटुंब पाहणी रजिस्टर देखील म्हणतात. आणि हा आपण रजिस्टर कंप्लीट असला, जर प्रत्येक महिन्याला कंप्लीट असेल तर आपल्याला याचे तीनशे रुपये मिळतात, दर दर महिन्याला मिळतात. आणि जर कंप्लीट नसेल तर आपल्याला त्यामध्ये दोनशे किंवा दीडशे रुपये तरी मिळतात. पण हा आपल्याला वर्षा म्हणजे जो वर्ष असतो प्रत्येक वर्षाला बनवायचा असतो. म्हणजे कसे आपल्या इथे कुटुंबाची वाढ होते किंवा आपले हजार लोकसंख्येसाठी एखादी आशा निवडतात. जर त्यामध्ये दोन तीन कुटुंब एक्स्ट्रा आले तर आपण कसं त्यामध्ये एक दोन फॅमिलीची नावं ॲड करायला पाहिजेत त्याच्यामध्ये, म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये किती लहान बाळ आहेत त्याची माहिती आपल्याला पटकन मिळते. आणि आपण जर नवीनच असेल सुरुवातीला तर कोणाच्या फॅमिलीत कोण लहान बाळ किती वर्षाचं आहे काय असं कळत नाही. पण आपण जर सर्वे रजिस्टर बघितलंच तर त्यात पटकन कळतं की कोणत्या कुटुंबातलं कोणतं बाळ आहे, त्याच्या जन्मतारखेनुसार कळतं. हा आपल्याला सर्वे रजिस्टर कंप्लीट पाहिजे आणि हा आपल्याला प्रत्येक वर्षाला बनवायचाच आहे. म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येक फॅमिलीमध्ये एक दोन मेंबर्स वाढतच असतात, त्याच्यामुळे आपल्याला हा रजिस्टर पूर्णपणे कंप्लीट असायला पाहिजे. आणि चला आपण त्या आता सर्वे रजिस्टरची मी थोडक्यात माहिती दाखवते की कशा प्रकारे मी स्वतः बनवलेला आहे तो दाखवते. हा बघा, हा आहे सर्वे रजिस्टर, त्याला कुटुंब पाहणी रजिस्टर असे देखील म्हणतात. आणि मी अशा प्रकारे बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही.
हे बघा, सर्वप्रथम मी अनुक्रमणिका टाकलेली आहे. इथे एक दोन दोन माणसं असेल तर दोन आणि घराचा नंबर एक टाकला आहे. म्हणजे आपण सर्वे जो करतो तेव्हा आपल्याला त्यांच्या घर क्रमांक म्हणून एक आकडा असा टाकावा लागतो. आपण ज्या दिवशी सर्वे करतो त्या दिवशी आपण तारीख वगैरे लिहायची असते. आणि कुटुंबातील सदस्यांची नावे, आपण आता कुटुंबात दोन असतील तर दोन, तीन असतील तर तीन आपण इथे पुढे लिहत जायचं आहे. आणि नंतर इथे कुटुंब प्रमुखाचे नाते, जर आता नाते वडील असेल तर वडील, मुलगा असेल तर मुलगा याप्रमाणे टाकायचं. आणि ते इथे लिंग, लिंग म्हणजे स्त्री किंवा पुरुष आपण इथे टाकायचं. आणि इथे वैवाहिक स्थिती, विधवा वगैरे जर विवाहित असेल तर विवाहित टाकायचं. आणि इथे मी लिहिलेलं नाही आहे, कंप्लीट झालेलं नाही आहे माझं. आणि इथे पुढे जन्म दिनांक, दिवस, महिने आणि वर्ष अशा प्रकारे मी टाकलेलं आहे. आणि पुढे इथे वय आणि महिने, जर आपल्याला एखाद्या कुटुंबात म महिन्याचं बाळ दोन महिन्याचं असेल तर आपण इथे दोन आकडा टाकायचा, नाहीतर मग ज्याप्रमाणे दोन वर्षाचा असेल किंवा तीन वर्षाचा असेल त्याप्रमाणे आपण इथे कॉलममध्ये टाकायचं. आणि प्रत्येक कुटुंबासाठी थोडीशी जागा सोडलेली आहे, म्हणजे हा ह्या कुटुंबात जर एखादं माणूस वाढलं, जर लग्न करून एखादी व्यक्ती आली तर मग तिथे आपण नाव टाकू शकतो. म्हणजे प्रत्येक कुटुंबामागे मी थोडीशी जागा सोडलेलीच आहे. तर पुढे आपण बघूया, हे बघा इथे आईचे नाव, आईचे नाव झिरो ते सहा वयोगटातील मुलांसाठी, म्हणजे झिरो ते सहा वयोगटात मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीचं आता लहान बाळ असेल, दोन महिन्याचं असेल तर आपण इथे जन्मतारखेमध्ये त्याचा जन्म टाकून नंतर इथे महिन्यामध्ये दोन टाकायचं. जर सहा महिन्याच्या आतील बाल बाळ तेव्हा मग इथे आईचं नाव येईल. सहा झिरो ते सहापर्यंत एखाद्या बाळ असेल तर आपण इथे नाव लिहायचं. आणि इथे अपंगत्वाचा प्रकार आहे. अपंगत्वाचा प्रकार तर अस्थिव्यंग, मनोरुग्ण, अंध, कर्णबधीर, मूकबधीर यापैकी कोणाचा असेल तर आपण इथे ह्या फॅमिलीमध्ये कोणाचा असेल तर त्याच्या पुढे आपण इथे लिहायचं का कोणता आजार असेल त्याप्रमाणे आपण लिहून घ्यायचं आहे. नंतर अंगणवाडी क्षेत्रातील रहिवासी, जर अंगणवाडी क्षेत्रात कोणी रहिवासी असेल तर होय किंवा नाही इथे आपण लिहून द्यायचं आहे. आणि पुढे आहे दुसऱ्या गावातून आल्याचे दिनांक, जर एखादा दुसऱ्या गावातून व्यक्ती जर आला तर आपण इथे त्याचे दिनांक टाकायचे. व्यक्ती म्हणजेच एखादं फॅमिली, कुटुंब, जर ते बाहेरगावी कामानिमित्ताने लोक बाहेर जातातच राहायला तर मग त्याप्रमाणे त्यांच्या फॅमिलीचं नाव वगैरे लिहून घ्यायचं आहे. आणि आपण त्यांच्या इथे माहिती भरून आपण त्यांची दिनांक वगैरे टाकून द्यायची आहे. आणि त्या व्यक्तीतील कुटुंबातील कोणत्याही सदस्याचा एखादा कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा आहे. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर असेल तर आपण त्याला माहिती असेल आपली काही लागत तर मग त्याला फोनवरून तरी विचारू शकतो. आणि पुढे इथे आधार क्रमांक, त्या व्यक्तीचे आधार नंबर मी हे बघा लिहिलेलं आहे. तर तुम्हीही आपल्याला कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी ऑनलाईनसाठी लागतातच, मग आपण घेतलेले बरेच. मृत्यू दिनांक, एखाद्या कुटुंबातील जर मृत्यू झाला, समजा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर आपण कसं तिथे इथे पुढे दिनांक टाकून द्यायची, ज्या दिवशी मृत्यू झालेला आहे त्या दिवसाची दिनांक टाकायची आहे. आणि इथे शिरा, आपण जे सगळं कंप्लीट रजिस्टर केलेलं आहे किंवा नाही तर मग आपण इथे बी एफ सही करतात, ते चेक करतात आणि त्यानुसार मग ते आपले पैसे वगैरे काय असतात ते त्यांच्या रजिस्टरला लिहू लिहून ठेवतात. म्हणजे आपण कंप्लीट केलेलं असेल तर परफेक्ट तीनशे रुपये आणि अपूर्ण माहिती असेल तर आपल्याला कमी पैसे मिळतात. तर मग चला, तुम्हाला अजून काही असेल अडत तर मग मला विचारा. हे बघा, मी ह्या कुटुंबासाठी एक पेज सोडले कारण माझी वही दोनशे पेजेस आहे. तर मग त्यामुळे मला आमच्या इथे लोकसंख्या काहीतरी सातशे आहे, तर मला सातशे लोकसंख्येसाठी हे रजिस्टर आहे, हे अशा प्रकारे मी बनवलेलं आहे. तर मला खूपच पानं उरलेली आहेत माझी हे इकडच्या बाजूला, जसं पाहिजे त्याप्रमाणे मी बनवलेले आहे. काहीच्या मला वाटलं माझे जे जास्त फॅमिली असतील त्याच्यामुळं मी एका पेजवर दोनसुद्धा केलेले आहेत. नंतर मला वाटलं की भरपूर पेज असल्यामुळे एका पेजवर एकच केलं तरी चालेल. तर चला मैत्रिणींनो, माझा जर व्हिडिओ आवडलाच असेल तर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मी तुमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये लसीकरणाचा जो रजिस्टर आहे तो कशा प्रकारे भरायचा याची माहिती मी नक्की दाखवणार. तर तुम्ही माझा तो चॅनल बघायला विसरू नका. बाय.